एका मिनिटात आपलं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आपलं आयुष्य बदलू शकतो. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असं काहीच नसतं. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबाला कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणांची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. काही लोक यश मिळवण्याची स्वप्न बघतात, तर काही जण उठून कामाला सुरुवात करतात. न हारता, न थांबता, न रडता प्रयत्न करणाऱ्यांसमोर नशीबही हरतं आणि हमखास यश मिळतं. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत देवही तुमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. भूतकाळाविषयी रडण्यापेक्षा वर्तमानकाळात लढण्यात आणि भविष्याची शिखरे चढण्यातच खरा पराक्रम आहे. माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुढचं सुखदुःख अवलंबून असतं. जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्कीच. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठीच दुःख राहतं. आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. आपल्यामध्ये फक्त एकच कमतरता असते, ती म्हणजे आपण गोष्टी करतो कमी आणि बोलतो जास्त. आपण जेवढी जास्त मेहनत करतो तितकं आपलं भाग्य आपल्याला साथ देत असतं. एक चांगलं डोकं आणि एक चांगलं हृदय ही जोडी नेहमीच विजयी ठरते. यश ही तुमची सावली आहे, तिला पकडण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा मार्ग चालत राहा, ते आपोआप तुमच्या मागे येईल. लक्षात ठेवा, सावली तुमच्या मागे तेव्हाच येते जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने वाटचाल करता. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला उत्कृष्ट समजून तुमच्यावर जळत असते. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम दूर करा. मन प्रसन्न करा, सगळी दुःख आपोआप दूर होतील. आयुष्यात ॲडजस्टमेंट करायला शिका. सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळेस तुमच्याच मनाप्रमाणे होऊ शकत नसतात.
दुसऱ्यांवर जळण्यापेक्षा आपण कुठे मागे आहोत तिथे लक्ष द्या, खूप पुढे जाल. जे जळतात त्यांना वाटत असेल की काही होत नाही, पण वेळ सगळ्यांचीच येते हे लक्षात ठेवा. आपल्याला आयुष्यात खूप राहायचं असेल ना तर लोकांचं बोलणं मनावर घेऊ नका, टेन्शन कमी होईल आपोआप. पैसे नसलेल्या माणसापेक्षा स्वप्न नसलेला माणूस जास्त गरीब असतो. चमत्कार हे नेहमी मेहनत आणि प्रयत्न करणाऱ्या माणसाच्याच आयुष्यात होतात. स्वप्न जेवढे उंच आणि मस्त असतात ना, त्यासाठी परीक्षाही तेवढ्याच जबरदस्त असतात. माणसाचे खरे रूप तेव्हाच दिसते जेव्हा तो नशेत असतो. मग ती नशा पदाची असो, पैशाची असो, रूपाची असो किंवा दारूची असो. असेच नवीन सुंदर आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.